जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, एक अत्यंत महत्वाची बातमी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. मातोश्री, सॉरी, माफ करा, चुकलं आमचं, अम्मीजान 2 या बंगल्यामध्ये उत्सव साजरा करण्यात आला. आनंदी आनंद झाला आणि दसरा दिवाळी देखील साजरी झाली. आपल्याकडे असं म्हणतात की श्री साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, आणि असाच दिवाळी दसरा अम्मीजान या त्यांच्या बंगल्यामध्ये साजरा झालेला आहे. म्हणजेच आपल्या कुमटरावांच्या आणि पेंग्विन यांच्यामुळेच. आणि त्या दिवशी म्हणजे कालच कुमटरावांना आणि पेंग्विनला अत्यानंद झाला. आता आम्ही सुरुवातीला जे बोललो की श्री साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तर हे कोणासाठी आहे? तर तुमच्या आमच्यासारखे जे सर्वसामान्य आहे, जे नीतिमत्तेने वागतात, जे सदाचरणाने वागतात, जे लांडी लबाडी करत नाहीत, घोटाळे करत नाहीत, खोटारडेपणा करत नाहीत, जे सज्जन आहेत, थोडक्यात सभ्य आहे, सद्गृहस्थ आहे, जे सतशील आहेत किंवा प्रामाणिक आहे. आता आम्ही काही संत आहोत किंवा तुम्ही संत आहात अशातला भाग नाही, आपण सर्वसामान्य आहोत. मात्र आपण कष्टाची भाकरी कमवतो आणि खातो. चोऱ्या करून, भ्रष्टाचार करून, घोटाळे करून आपण खात नाही. त्यामुळे तुमच्या आमच्यासारखे जर असं बोलले की श्री साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तर ते किती छान वाटतं ऐकायला. मात्र यांच्या बाबतीमध्ये असं म्हणू शकतो का आपण? नाही. यांचा दसरा आणि यांची दिवाळी कधी साजरी होते? जेव्हा भ्रष्टाचार करणारे चोर, दरोडेखोर, लुटारू, गँगस्टर्स किंवा सचिन वाजेसारखे वसुलीबाज जेव्हा यांच्या बंगल्यावर येतात तेव्हा यांना असं वाटतं की चलो अभी दशहरा मनाने का टाइम आ गया है, दिवाली मनाने का टाइम आ गया है, क्योंकि अभी फिर से वसूली स्टार्ट होने वाली है या फिर से अभी हम भ्रष्टाचार के लिए दो कदम आगे बढ़ा सकते हैं. घटनाच कशी घडलेली आहे, मात्र ही घटना नेमकी काय घडली आहे हे जाणून घेण्या अगोदर किंवा या घटनेवर भाष्य करण्या अगोदर हा छोटासा व्हिडिओ नक्की बघून घ्या, मग आपण यावर व्यवस्थित बोलूया.
आपण जर पाहिलं तर सूरज चव्हाण तब्बल वर्षभरानंतर बाहेर आला. त्याच्यानंतर aaditya thackeray जे ते भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. डोळ्यात aaditya thackeray यांच्या अश्रू जे ते आपल्याला सर्व पाहायला मिळतात. आदित्यजी 2 मिनिटं फक्त, आज 2च मिनिटं आदित्यजी, आज खरं तर
नंतर बोलू, तुम्ही आत या, आरामात बोलू.
आता आपण जर पाहिलं तर स्वतः aaditya thackeray जे ते स्टेअरिंगवर बसलेले आहेत आणि aaditya thackeray स्वतः सूरज चव्हाण यांना मातोश्रीवर घेऊन जाताना पाहायला मिळतात आणि
थोड़ा पीछे।
आणि या विषयात ज्यांनी ज्यांनी सर्व वकील मंडळी आहेत, शिवसैनिक आहेत, सगळ्यांची नावं मी काही घेत नाही, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
मित्रांनो, सूरज चव्हाण हा तोच ज्याला गेल्या जानेवारीमध्ये ईडीने अटक केली होती खिचडी घोटाळ्याच्या आरोपांमध्ये. या माणसावर करोडो रुपयांचा अपहार केल्याचा आरोप ईडीने केला आणि याला अटक करण्यात आली. याच्या सोबतच खिचडीच्या या घोटाळ्यामध्ये भोंग्याचं सुद्धा नाव आहे. याच खिचडीचा घोटाळ्याचा आरोप कीर्तिकर यांच्या मुलावर सुद्धा आहे, अमोल कीर्तीकरवर, जो आत्ता नुकताच लोकसभेला रवींद्र वायकर यांच्याकडून केवळ 48 मतांनी पडला. बरं झालं ना, बरं झालं, कारण खिचडी घोटाळ्याचा यांच्यावर आरोप कशामुळे झाला त्याचं कारण असं आहे की 52-53 कंपन्यांना हे खिचडी वाटपाचं कंत्राट देण्यात आलेलं होतं. तेव्हा अचानकपणे या खिचडी वाटपाचे जे पैसे आहेत त्यापैकी 57 लाख रुपये अमोल कीर्तीकरच्या अकाउंटवर आले आणि 37 लाख रुपये या सूरज चव्हाणच्या अकाउंटवर आले. आणि ही फिगर छोटी नाही, ही फिगर मोठी आहे. यांच्यासाठी छोटी असेल हो, आपल्या सारख्यांसाठी ही फिगर खरंच खूप मोठी आहे. 57 लाख रुपये एक सर्वसाधारण मनुष्य त्याचं पूर्ण आयुष्य कमाई करून सुद्धा सेव्हिंग करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे लोक एका दिवसामध्ये 57 लाख रुपये आपल्या बँक अकाउंटमध्ये वळते करतात. विचार करा, हे काय लेवलचा भ्रष्टाचार करत असतील. ईडीच्या हाताला सुगावा लागला. ईडीने 2-3 वेळा अमोल कीर्तीकर यांना सुद्धा समन बजावलं. त्या समनला अमोल कीर्तीकरांनी उत्तर दिलं नाही आणि ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना अटक होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना ते चौकशीला समोरे गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आता सध्या निवडणुकीचा काळ चालू आहे, तेव्हा फेर चौकशी करण्यात यावी, मला थोडासा वेळ देण्यात यावा. त्यांना वेळ मिळालेला आहे कारण त्यांनी कोर्टाकडून त्याच्या परवानग्या मिळवल्या. मात्र अशा परवानग्या आणि असा वेळ सूरज चव्हाणला भेटला नाही. सूरज चव्हाणला तात्काळ उचलण्यात आलं आणि 1 वर्ष त्याला तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे कुठे तर आर्थर रोडला. आर्थर रोडला या महाशयांनी शिक्षा भोगत असताना अनेकदा जामिनासाठी अर्ज केला, मात्र वेळोवेळी यांचा जामीन फेटाळण्यात येत होता, कारण ईडी तर्फे अनेक पुरावे सादर केले जात होते. यानंतर 1 वर्षानंतर 10 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर सूरज चव्हाणला जामीन मिळालेला आहे. आरोपातून निर्दोष मुक्तता झालेली नाही आणि तरी सुद्धा जेव्हा Suraj Chavan आर्थर रोडमधून बाहेर आले किंवा जेव्हा त्यांना पाठवण्यात आलं जामिनावर बाहेर, तेव्हा ते स्वतःच्या घरी न जाता तडक कुठे गेले तर पेंग्विनला आणि कोमटरावांना भेटण्यासाठी. आणि पेंग्विनने तर त्याला बघितल्या बघितल्या गळा भेट घेतली, तुम्ही बघितलंच ना ते. जसं की प्रभू श्री राम वनवास भोगून आलेले आहेत अशा पद्धतीनं हे स्वतः भरताच्या भूमिकेमध्ये जाऊन त्या घोटाळेबाजाच्या गळ्यामध्ये जाऊन पडले हो. तुम्ही बघितलं ना हा व्हिडिओ? एका करप्ट माणसाचं कसं स्वागत केलं गेलं मातोश्रीवर बघा. यांच्याकडे करप्शन करणारे हे यांच्यासाठी आदर्श आहेत किंवा यांच्या अतिशय जवळचे आहेत, म्हणूनच अंधारेबाई यांच्या जवळ आहे. कारण ही बाई पैसे घेऊन पद वाटते असा आरोप यांच्याच शिल्लक सेनेतले अनेक नेते, अनेक कार्यकर्ते करतात. आजपर्यंत अशा अनेक गोष्टी बाहेर सुद्धा आलेल्या आहेत. हा सूरज चव्हाण त्यापैकीच एक आहे. हा aaditya thackeray यांच्या अत्यंत निकटवर्तीयांमधला एक प्राणी आहे. या प्राण्याने भोंग्यासोबत मिळून, अमोल कीर्तीकर सोबत मिळून खिचडीच्या वाटपामध्ये घोटाळा केला. यामध्ये aaditya thackeray याचं सुद्धा नाव येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की हे प्रकरण अजून मिटलेलं नाही, खटला चालू आहे आणि या आरोपीला म्हणजेच सूरज चव्हाणला जामीन मिळालेला आहे. आरोपातून निर्दोष मुक्तता नाही, भोंगाराव जामिनावर बाहेर आहे, आरोपातून निर्दोष मुक्त झालेला नाही. आणि अशा घोटाळेबाजांचं स्वागत दणक्यामध्ये हे कोमटराव आणि त्यांचा मुलगा पेंग्विन करतो, तेही सहकुटुंब सहपरिवार. एक घटना आठवते का तुम्हाला? या अगोदर 3.5 मिनिटामध्ये ह्या महाराष्ट्रातले जेवढे 3.5% ब्राह्मण आहेत तेवढे सगळे संपून टाकतो असं मांडीवर थाप देऊन रोहित पवारांचा एक समर्थक बडबडत होता, ज्याचं नाव किंचक नवले. या किंचक नवलेला नंतर अटक करण्यात आली, त्याला सुद्धा पोलीस कोठडी सुनावण्यात आली, त्यानंतर त्याला जामीन मिळाला. या जामीन मिळवण्यामध्ये रोहित पवारनंच त्याला हेल्प केलेली होती, मदत केलेली होती, त्याने तो जामीन मिळवून दिलेला होता. आणि जेव्हा जामीन मिळवून हा किंचक नवले स्वतःच्या घरी परतला तेव्हा गावकऱ्यांनी याचं आरती ओवाळून औक्षण करून स्वागत केलं. त्याचप्रमाणे सूरज चव्हाण याचं सुद्धा मातोश्री सॉरी अम्मीजानवर स्वागत करण्यात आलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक पॅटर्न आता सेट होतोय का की गुन्हेगार हा जेव्हा जामीन घेऊन बाहेर येईल तेव्हा त्याचा औक्षण करा, त्याच्या आरत्या ओवाळा. अरे असे कुठले मोठे कामं करायला गेले होते तुम्ही तुरुंगामध्ये? कुठली देशसेवा तुम्ही केली म्हणून तुम्हाला तुरुंगामध्ये पाठवण्यात आलेलं होतं? तुम्ही घोटाळे केलेले आहेत, तुम्ही यू आर करप्टेड, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही आरोपी आहात, तुम्ही शिक्षा भोगण्यासाठी तिथे गेलेले होते. तुम्ही काही सत्कर्म केलं म्हणून तुम्ही तिकडे गेलेले नव्हते, तुम्ही फ्रीडम फायटर नाही आहात. यांचं स्वागत असं केलं जातंय मित्रांनो, जणू हे काही भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आहे.
हा काय मूर्खपणा चालू आहे? हे काय एक्झाम्पल सेट करणं चालू आहे समाजामध्ये? इथून पुढे असंच होणार आहे का? जे कोणी आरोपी तुरुंगातून शिक्षा भोगून बाहेर येणार आहे त्यांचं अशाच प्रकारे स्वागत केलं जाणार आहे का महाराष्ट्रामध्ये? हीच महाराष्ट्राची अस्मिता आहे का? हेच महाराष्ट्राचे संस्कार आहेत का? आणि ही मराठी माणसाची अस्मिता आणि संस्कार आहेत का? हे एकदा या कोमटरावांनी आणि पेंग्विननं सिद्ध करावं. बरं, आता एक महत्वाचा मुद्दा, हा जो सूरज चव्हाण जेव्हा आला, आदित्य ठाकरे त्याच्या गळ्यात पडला आणि त्याची चौकशी केली. त्यानंतर आदित्य आणि सूरज चव्हाण यांच्यामध्ये खूप वेळ चर्चा सुद्धा झाली असं सुद्धा प्रसिद्धी माध्यमांनी आणि वृत्तवाहिन्यांनी सांगितलं. काय चर्चा झाली? आदित्यनं असं ते विचारलं असेल का, अरे बाबा आतमध्ये लय मारतात का रे? मी असं ऐकलं टायरमध्ये घालून मारतात, कोंबडा करून बसवतात, तिथले जे मोठे मोठे गुंड आहेत ते स्वतःचे पाय दाबायला लावतात, असं काही होत असतं का रे तिकडे? असं नाही विचारलं असू शकेल का? 5 फेब्रुवारी आज, म्हणून हा प्रश्न सहज डोक्यात आला. असो, हरकत नाही. यांच्यात काय चर्चा झाली असणार आहे? ए बाबा, काही नाव घेतलंस का कोणाचं तिथे आतमध्ये? नाही ना? हा, आता बाहेर आला जामिनावर, आता टेन्शन घेऊ नको. आता आपण फडणवीसांकडे आणि भाजपकडे सेटिंग लावायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे बघूया काही होतंय का ते. बाबा आहेत, बाबा प्रयत्न करतायत, मी पण प्रयत्न करतोय. आपण पुष्पगुच्छ देऊन आलोय फडणवीसांना. त्यात नरेंद्र मोदी सुद्धा बोललेत की जर uddhav thackeray अडचणीत आले तर त्यांना मदत करणारा मी सगळ्यात पहिले असेल म्हणून. त्यामुळे तू आता घाबरू नको, आपण काहीतरी सेटिंग लावूया. अरे सेटिंग काय लावता तुम्ही? तुमच्याच पायात वाळू सरकली आहे, तुमच्याच पायात वाळू इतकी गरम झालेली आहे की तुम्ही आता सैरवैर झालेला आहात. आज 5 फेब्रुवारी या तारखेवरून लोकांचं लक्ष भरकटावर म्हणून तुम्ही काल रात्री तडका भडकी एक पत्रकार परिषद घेतली विनाकारण. कशावर? देशाचं बजेट आणि मुंबईचं बजेट महानगरपालिकेचं, यावर तुम्हाला काय कळतं यातलं? खरंच काय कळतं या लोकांना यातलं? यांना 10 रुपये 20 रुपये फेरीवाल्यांकडून गोळा करायचे असतात, तेवढा हिशोब यांना कळतो. यांचं म्हणणं असं आहे की सिमेंटचं रोड कशाला बांधले म्हणे मुंबईमध्ये. अरे कशाला म्हणजे काय? तुम्हाला दरवर्षी डांबरी रस्त्यामधून मलिदा खायला मिळत होता, तो बंद झाला म्हणून तडफड चालू आहे तुमची. हे म्हणे आता मुंबईकर नाही म्हणायचं, म्हणे अदानीकर म्हणायचं. यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत, लवकरच बनवणार आहोत, तो सुद्धा सादर करणार आहोत तुमच्याकडे, की या तुमच्यासमोर की हे लोक कसे भडगाळलेले आहेत बघा. आणि कुठलीही घटना घडली की तसा अदानींशी आणि अंबानीशी संबंध लावून मोकळे होत आहेत आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, मुख्य मुद्द्यावरून लोकांचं लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र आमचं लक्ष सगळ्या गोष्टींवर आहे आणि ज्या ज्या घटना ज्या ज्या प्रमाणे घडत चाललेल्या आहेत त्या सगळ्या यथोचित पद्धतीने जशा आहेत तशा आम्ही तुमच्यासमोर आणत आहोत मित्रांनो. आता आदित्य ठाकरे यांनी आरोपातून निर्दोष मुक्तता न झालेल्या, जामिनावर बाहेर आलेल्या खिचडी घोटाळ्यातल्या या आरोपीसोबत जी गळाभेट घेतलेली आहे ही खरंच तुम्हाला योग्य वाटते का?
यातून एकच गोष्ट सिद्ध होते, ती म्हणजे यांचा एक घोटाळेबाज प्लेयर बाहेर आलेला आहे. त्यामुळे आता अर्निंगचे यांचे सोर्स वाढतील याचा कदाचित यांना आनंद झालेला असा मन आणि तोच आनंद यांच्या चेहऱ्यावरून या भेटीमध्ये आणि या भाषणामध्ये ओसंडून वाहत होता. पुढे जाऊ तर कोमटरावांनी सरळ सरळ पत्रकारांचे आभार मानले, वकिलांचे आभार मानले. का? तर सूरज चव्हाण बाहेर आला म्हणून. काय फार मोठं काम नाही केलेलं, जामिनावर बाहेर आहे, कुठल्याही क्षणी जाऊ शकतो आतमध्ये, होऊ शकतं, सांगता येत नाही. दिवस कधी फिरतील सांगता येत नाही. प्रत्येक दिवस आणि प्रत्येक रात्र सारखी नसते, प्रत्येक क्षण हा सारखा नसतो. त्यामुळे ही टांगती तलवार डोक्यावर आहे हे भानात असू द्या आणि मग जल्लोष साजरा करा. नाहीतर असं व्हायचं की तुमच्या इकडं पार्ट्या चालू आहेत आणि ईडीचं लगेच दुसरं समन यायचं. बघूया आता परत कधी ईडी यांना चौकशीला बोलव, चौकशीला तर हे नक्कीच बोलवणार हो. जामिनावर मुक्तता करण्यात आलेली आहे, आरोपातून थोडी निर्दोष सोडल्या यांना. अनिल देशमुख सुद्धा जामिनावर बाहेर आहेत, निर्दोष मुक्तता झालेली नाहीये. फक्त हे उजळ पाचाने तुरुंगातून बाहेर आल्यानंतर असं दाखवतात जणू काही आम्हाला न्याय भेटलाय. काय न्याय भेटला तुम्हाला? घंटा घंटा न्याय भेटला तुम्हाला. उलट आता तर न्याय व्हायला पाहिजे साहेब, जनतेला न्याय मिळाला पाहिजे, कारण तुम्ही जनतेचा पैसा खाल्लेला आहे. खरा न्याय जनतेला मिळाला पाहिजे, तुम्हाला न्याय मिळणारच नाहीये. इथे भले तुम्ही तुमचं राजकीय वजन वापराल, इथे भले तुम्ही तुमचा राजकीय दबाव वापराल, तुम्ही तुमचा पैसा वापराल जो अमाप भ्रष्टाचारातून तुम्ही कमावलेला आहे, आणि त्यातून तुम्ही स्वतःची फिल्डिंग लावाल, स्वतःची सेटिंग्ज लावाल आणि वाचण्याचा प्रयत्न कराल. मात्र लक्षात घ्या, देवाच्या काठीला आवाज नसतो. वर पण एक देवा आहे आणि खाली आता सध्या महाराष्ट्रात एक देवा भाऊ आहे. बघूया नजीकच्या भविष्यामध्ये या प्रकरणांमध्ये नेमकं काय घडतं ते. आता जामिनावर बाहेर आलेला हा व्यक्ती आदित्य ठाकरे यांच्यासाठी आता नवीन आणखी कोणता घोटाळा करतो याकडे आमचं लक्ष आहेच. मित्रांनो, तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा. या बाबतीत तुमच्याकडे सुद्धा जर काही महत्त्वाची माहिती आली तर ती आमच्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. त्याचं कारण आहे, आपण ज्या योजना, जे उपक्रम आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी, त्यांची लेकरं, त्यांचे गुणवंत विद्यार्थी, त्यांच्यातले कलाकार यांच्यासाठी ज्या योजना आपण राबवत आहोत त्यासाठी आपल्याला मोठी यंत्रणा उभी करायची आहे आणि ते आर्थिक पाठबळ असल्याशिवाय होऊ शकत नाही. आपल्याला आपल्याच पैसा जनरेट करायचा आहे आणि हा जनरेट झालेला पैसा आपल्याला आपल्या लोकांसाठी वापरायचा आहे. म्हणून विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, प्रपंच परिवाराचे संघटक व्हा, प्रपंच परिवार वाढवा.
मेंबरशिप्स घ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची. प्रपंच परिवाराची नोंदणी संघटकांसाठी आणि सदस्यांसाठी नेमकी कशी आहे यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण उद्या प्रसारित करत आहोत, तो नक्की बघा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.